नमस्कार मंडळी, कशात सगळे मजेत ना? मजेत असलंच पाहिजे. तर आज बघा आपल्या किचनमध्ये नेहमीसारखं चटपटीत काहीतरी बनवते. तर मी आज आणली Surmai. सुरमईचे मी आणले चार पीस आणलेले आहेत, अख्खी Surmai आणलेली नाहीये. तर बघा साहित्य म्हणाल ना तर मी घेतलं इकडे. तर बघा साहित्य घेतलंय मी इकडे घेतलंय, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, कोकम आगोळ घेतलंय म्हणजे हे कोकमचं सिरप आहे. त्याच्यानंतर का एक कांदा घेतलाय, टॅमॅटो किसून घेतलेला आहे. इकडे बघा शलाका ऑल इन वन मसाला तो घेतलेला आहे. त्याच्यानंतर कोथिंबीर घेतली आहे, लसूण खूप सारी लसूण घेतले, दोन हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि अद्रकचा तुकडा घेतलेला आहे. Surmai ही नरम असते म्हणून थोडंसं अगोदर मीठ लावून घेते, थोडी बघा हळद लावून घेते. त्याचबरोबर बघा कोकम आगोळ जे घेतलंय ते सुद्धा असं छान लावून घेणार आहे. तर बघा सुरमईला हळद, आगोळ आणि मीठ असं लावून झालेलं आहे. ही पाच मिनिटं मी बाजूला करून ठेवते आणि मसाल्याची तयारी करते. तर बघा कोथिंबीर मी बारीक कापून घेतलेली आहे. कोथिंबीर, मिरची, लसूण आणि अद्रक अगोदर मी टेचून घेतेय. बघा आपले अद्रक, लसूण आणि कोथिंबीर मिरची आहे ना ती अशी छान वाटून झालेली आहे, म्हणजे कुटून झालेली आहे. तुम्ही हे मिक्सरमध्ये करू शकताय. मिक्सरमध्ये आहे ना पट झटपट होतं, पण चव म्हणाल ना तर अशी कुटून घेतल्यानंतरच प्रचंड लागते. कांदा जो मी घेतलाय तो कांदा आहे ना अगदी बारीक कापून घ्यायचा आणि एकदम बारीक कापून घेणार आहे. कांदा बघा एकदम आपला असा बारीक कापून झालेला आहे. जितका आपल्याला बारीक कापता येईल ना तितका तो बारीक कापून घ्यायचा आहे. बघा लसूण जी घेतली होती ना त्यातली अर्धी लसूण मी टेचून म्हणजे मसाला करून घेतला आणि थोडी लसूण ठेवली होती. तर प्रत्येकाला अख्खी लसूण आवडत नाही म्हणून लसूण आहे ना छान अशी तोडून घेते. आणि बघा लसूण आहे ना बारीक करून घेतेय.
तुमच्या लक्षात आलंच असेल मी आता काय बनवते, तर मी सांगते, मी आज सुरमई तवा मसाला बनवतीये. तर बघा, साहित्य घेतलंय मी, चवीनुसार मीठ घेतलंय. जर मीठ आपल्याला लागलं तर नंतर थोडंसं टाकायचं आहे. इकडे घेतलंय शलाका ऑल इन वन घरगुती मसाला. इकडे अद्रक लसूण कोथिंबीर मिरची टेचून घेतली आहे. टॅमॅटोची प्युरी म्हणजे टॅमॅटो किसून घेतलेला आहे आम्ही. त्याच्यानंतर इकडे कांदा अगदी बारीक कापून घेतलाय आणि लसूणसुद्धा बारीक चिरून घेतलेली आहे. तर बघा, तेल तापल्यानंतर आहे ना आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे. मी सुरमई तवा मसाला बनवते, तवा फ्राय बनवतीये, पण एका वेगळ्या पद्धतीने बनवतीये. लसूण जी कापून घेतली होती ती लसूण टाकते. बघा, जी अद्रक लसूण कोथिंबीर मिरची टेचून घेतली आहे तो खरडा टाकतीये. घरगुती मसाला टाकतीये. चटपटीत बनवते, माझा मसाला जास्त तिखट नाहीये. आता मसाला सुद्धा आपल्याला असा छान तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. बघा, आता मसाला खाली करपू नये म्हणून टॅमॅटोची जी प्युरी करून घेतली म्हणजे किसून घेतलाय तो टाकतेय आणि लगेचच चवीनुसार मीठ टाकतेय. मसाला बघा आपला तेल सोडायला लागलाय, म्हणजे आपला मसाला परफेक्ट झालेला आहे. बघा आपला मसाला किती परफेक्ट झालेला आहे. कलर सुद्धा बघा अप्रतिम आलेला आहे अगदी, आणि मसाला सुद्धा परफेक्ट फ्राय झालेला आहे. तर बघा, खलबत्ता धुवून घेतलेलं जे पाणी आहे तेच पाणी मी याच्यामध्ये टाकतीये.
आणि आता हा मसाला आपल्याला पाच मिनिटांसाठी छान असा शिजून द्यायचा आहे. तर बघा मसाल्याचा कलर सुद्धा किती अप्रतिम आलेला आहे आणि परफेक्ट असा आपला मसाला शिजलेला सुद्धा आहे. ती जी Surmai घेतली आहे मी, ती Surmai मी याच्यामध्ये टाकते आता. तर बघा आता ही Surmai मी याच्यामध्ये टाकून झाली आहे. तर बघा ही जी Surmai मी घेतली आहे ती हलक्या हाताने फ्राय करते, म्हणजे मसाला आपला सगळा त्याच्यामध्ये उतरेल आणि छान Surmai फ्राय होईल. तर बघा सुरमईचा कलर सुद्धा किती अप्रतिम आलेला आहे. आपला जो घरगुती मसाला आहे त्याचाच हा कलर आहे, त्याच्यामध्ये मी कुठल्याही प्रकारचं कलरचा वापर केलेला नाहीये. जे काय आहे कृत्रिम पद्धतीने बनवलेला आपला मसाला आहे. तर बघा आपली ही Surmai अशी छान फ्राय झाली आहे. तुम्हाला जर भाकरी बरोबर पोळी बरोबर ही खायची असेल तर ही थोडी थपथपीत पाहिजे आणि जर अगदी तुम्हाला सुकी हवी असेल तर हे पूर्ण आपल्याला सुकं खडखडीत करायचंय. तर बघा आपला सुरमई तवा मसाला तयार झालेला आहे. गॅस बंद करते. तर बघा आपली सुरमई तवा फ्राय अशी जबरदस्त झालेली आहे. आणि बघा वरून थोडीशी अशी कोथिंबीर. तर मित्रांनो सुरमई तवा मसाला ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या आणि हो, लाईक करायला विसरू नका बरं का. आणि या आमच्याबरोबर तुम्ही सुद्धा सबस्क्राईब करून ताव मारायला मग येताय ना. Thank you.